नमस्कार. भंडारदरा रिंगरोड म्हणजे धरणाच्या मागच्या बाजूचा जो रोड आहे त्या रोडला जवळजवळ आपण अठ्ठेचाळीस कोटी रुपये दिलेले आहेत. त्यातल्या जवळजवळ अठरा ते एकोणावीस कोटी रुपयाच्या कामांचा उद्घाटन समारंभ आज संपन्न झाला आहे. जी मोठी कामं आहेत पाच कोटीची, दहा कोटीची, त्यांना थोडासा उशीर लागणार आहे, परंतु भंडारदऱ्याचा जवळजवळ सगळा रिंगरोड हा पूर्णत्वाला जातो. त्यातला बराचसा कॉन्क्रीटचा करतोय. जे काही टेंडर ओपन व्हायचे राहिले ते आचारसंहिता दोन तीन दिवसांनी लागेल, त्याच्यानंतर होईल आणि पावसाळ्याच्या पूर्वी ते पण कामं चालू होतील. पण यावर्षी पर्यटकांसाठी मांदियाळी आहे की काजवा महोत्सवापर्यंत भंडारदरा रिंगरोड पूर्ण होणार आहे. नुसते भंडारदरा परिसरातच कामं नाही चालू, तर मुळा, प्रवरा, आढळा, पठार भाग आणि संपूर्ण आदिवासी भागात कामं चालू आहेत. तर त्यामुळं लोकांमध्ये प्रचंड आनंद आहे. आता दुपारचे जवळजवळ दीड पावणे दोन वाजले, पण गावागावात लोक थांबू नये, वाट पाहत आहे, कारण बरेच वर्ष लोकांना प्रतीक्षा होती या रस्त्यांची आणि ते पूर्णत्वाला जात आहे. धन्यवाद.
या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. ज्यावेळी आमदार साहेब आम्हाला निवडून द्यायचा होता लहामटे साहेब, त्यावेळी आम्ही अशी दखल घेतली, पैसा नको, काहीच नको, पण आम्हाला माणूस हाच पाहिजे. आणि तो माणूस निवडल्यामुळं आज आमच्या परत कामं होऊन राहिल्या. आम्ही फार फार त्याचे आभारी आहोत.
मी माझ्या गावाच्या वतीनं माननीय आमदार साहेबांचं गावाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. गेल्या आज हे पस्तीस वर्षे भंडारदरा पट्ट्यात तिथून वरती म्हणजे आमदाराचं एकही काम झालेलंच नव्हतं. आमदार साहेबांनी पाचच वर्षे आम्ही त्यांना निवडून दिलं, तर त्यांनी प्रत्येक गावात रस्ता, सभामंडप, सर्व आमदार साहेबाकडून कामं वेळेवेळ होतात. म्हणून पुन्हा एकदा तालुक्याला असाच माणूस आपल्याला लाभावा ही मी अशी स्वतःची कार्यकर्ता म्हणून विनंती करीत आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.